Solapur येथील बार असोसिएशनच्या वार्षिक निवडणुकीसाठी आज तीस जून दोन हजार पंचवीस रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीत माजी केंद्रीय गृहमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते sushilkumar shinde यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. सोलापूर बार असोसिएशनच्या निवडणुकीसाठी सकाळपासून मतदान प्रक्रिया सुरू झाली. यावेळी sushilkumar shinde यांनी मतदान केंद्रावर उपस्थित राहून आपले मत नोंदवले. शिंदे, जे स्वतः कायद्याचे अभ्यासक आणि सोलापूर येथील कोर्टात वकिली करणारे माजी वकील आहेत, यांचा या क्षेत्राशी जवळचा संबंध आहे. त्यांच्यासोबत ॲडव्होकेट जाहीर सगरी, ॲडव्होकेट लोधा आणि ॲडव्होकेट मंगला जोशी चिंचोळकर यांनीही मतदान केले. मतदान केंद्रावर advocate Milind Thobale, advocate S R Patil, advocate R A Bagwan, advocate U D Jahagirdar, advocate Firoz Shaikh, advocate C B Shaikh, advocate Keshav Ingale तसेच सर्व पॅनलचे उमेदवार आणि असंख्य वकील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या सर्वांनी sushilkumar shinde यांचे स्वागत केले. मतदानानंतर sushilkumar shinde यांनी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट राजपूत यांच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. सोलापूर बार असोसिएशनच्या निवडणुकीत sushilkumar shinde यांच्या सहभागाने वकील समुदायात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. ही निवडणूक स्थानिक वकील समुदायासाठी महत्त्वाची असून नवीन नेतृत्व निवडण्यासाठी उत्साहपूर्ण मतदान प्रक्रिया सुरू आहे.
तर मेंबर असल्यामुळं मी इथे आलो वोटिंग करायला आणि खूप आनंदी वातावरण आहे आणि खूप चांगल्या तऱ्हेनं एकमेकाशी, जरी ते एकमेकांच्या विरुद्ध उभे असले तरी फार चांगल्या तऱ्हेनं निवडणूक होते आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.